नमस्कार, KB Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत. मातंग समाज समन्वय समिती नाशिक एकदिवसीय धरणे आंदोलन दिनांक 3/11/2025. प्रति माननीय महसूल आयुक्त महसूल आयुक्त कार्यालय नाशिक. विषय: सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील मातंग समाजातील तरुण संजय वैरागर यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याची सखोल चौकशी होऊन त्याला ठार मारण्याची जाहीर आवाहन करणाऱ्या समाज गुंडांवर गुन्हे दाखल करावेत. अर्जदार मातंग समाज समन्वय समिती नाशिक. महोदय, वरील विषयास अनुसरून विनंतीपूर्वक निवेदन सादर करतो की सोनई, तालुका नेवासा, छत्रपती संभाजीनगर येथील मातंग समाजाच्या तरुण वैरागर या मुलावर सोनई गावातील 10 ते 15 गावगुंडांनी हल्ला करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. सदरचा हल्ला हा ठरवून जिथे ठार मारण्याच्या उद्देशाने करण्यात आला. सदरचा प्रकार जातीद्वेषाने करण्यात आला. सदर तरुणाला आम्ही मारले नाही, आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला असे म्हणणाऱ्यांनी जाहीर मोर्चा काढून आता हात पाय तोडले, जर पुन्हा नादी लागला तर जीवे ठार मारू अशी जाहीर कबुली प्रसार माध्यमांना दिली. म्हणजे संजय वैरागर याला भविष्यात ठार मारण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणून संबंधितांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात येऊन सदरील गुन्ह्यातील आरोपींना जामीन न देता तुरुंगात ठेवूनच निकाल लागेपर्यंत खटला चालविला जावा. माननीय आयुक्त, पोलीस आयुक्तालय यांना समन्स दिले.